बघा, एका संख्येतून आठ हा अंक नऊ वेळा वजा केल्यास बाकी सात उरते तर ती संख्या कोणती, असा प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या, प्रश्नामध्ये ती संख्या कोणती असा प्रश्न म्हणून ती संख्या यक्स समजू. आता या प्रश्नाची मांडणी लक्षात घ्या. एका संख्येतून एक संख्या म्हणजेच ती संख्या प्रश्नात विचारलेली. एक संख्या आणि ती संख्या हे दोन्हीही शब्द एकच आहेत. ओके, एका संख्येतून आठ हा अंक नऊ वेळा वजा केल्यास एक संख्या यक्स, अर्थात यक्स ह्या संख्येतून आठ हा अंक नऊ वेळा वजा केल्यास बाकी सात उरते, ही अशा पद्धतीची मांडणी लक्षात घ्या. ओके, इथं यक्स वजा चिन्ह आणि आठ नऊ यांचा गुणाकार, नऊ आठ बहात्तर, समोर सात. आता यक्सला एकटं करा, सातकडे जाताना हे बहात्तर अधिक स्वरूपात मांडावे लागतात सर, आणि ही बेरीज एकोणऐंशी, हे यक्सचं उत्तर आलं, याचा अर्थ ती संख्या एकोणऐंशी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.